नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची डिग्री पूर्ण झालेली असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेत गट क संवर्गातील कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या पदांची पदभरती करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीमार्फत एकूण 1846 लिपिक या पदाची पदभरती होणार आहे. या पदासाठी वेतन श्रेणी असणार आहे 25,500 ते 51,100. या पदाची निवड प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ऑनलाईन परीक्षा IBPS मार्फत घेण्यात येणार आहे. ज्यांना या पदासाठी अर्ज करायचा आहे, अर्ज करण्याचा कालावधी आहे 20 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर 2024. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 सप्टेंबर 2024. या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार मान्यताप्राप्त शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा किंवा तत्सम प्रमाणपत्र परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची कला, विज्ञान, वाणिज्य, विधी किंवा तत्सम शाखेतील पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नात किमान 45% गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच कोणत्याही शाखेतील पदवी पहिल्याच प्रयत्नामध्ये कमीत कमी 45% गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि इंग्रजी व मराठी विषय दहावी किंवा उच्च शिक्षणात अनिवार्य. या पदासाठी दहावीमध्ये किंवा उच्च शिक्षणामध्ये इंग्रजी व मराठी विषय असणं सुद्धा आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर इंग्रजी, मराठी टायपिंग आणि MSCIT सर्टिफिकेटसुद्धा या पदासाठी आवश्यक आहे. जर तुम्ही या पदासाठी पात्र ठरत असाल आणि लिपिक या पदासाठी तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही या पदासाठी नक्कीच अप्लाय करू शकता. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.